सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामींच्या दर्शनाने आता स्वामींचा बघा फोटो जिथं मी बसते समोरच स्वामी आहेत, म्हणजे स्वामींच्या मार्गदर्शनाने किंवा स्वामींच्या गुरुबळामुळे तुम्हा सर्वांना मी सेवा सांगते. त्याचबरोबर तुम्हाला ज्या चांगल्या गोष्टी आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. तर पूजा साहित्यसुद्धा आपल्याकडे मिळतो, तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता आणि आज खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
तर बघा, काल पण एक मी व्हिडिओ बनवला होता, जसं की मासिक पाळी, म्हणजे आपल्याला मासिक पाळी होताना खूप त्रास होतो आणि काही काही वेळेस रक्तस्राव जो आहे तो खूप कमी प्रमाणात होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे वजन आहे ते अचानक वाढतं किंवा पोटाचा जो काही घेर आहे तो अचानक खूप वाढतो. आणि ह्याच्यावरती भरपूर ताई म्हणतात की ताई काही उपाय आहे का, किंवा तुमच्याकडे कोणी आयुर्वेदिक डॉक्टर आहे का. म्हणजे डॉक्टर ट्रीटमेंट तर प्रत्येकाने घेतलीच पाहिजे, कारण आपण स्वतः डॉक्टर नाही आहे. पण काही गोष्टीसुद्धा आहेत, जसं की रत्न, उपरत्न, ते सुद्धा ह्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतात. तर बघा, भरपूर म्हणजे असं महिला वर्गामध्ये आता जसं की कॉलेजच्या सुद्धा मुलींमध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम्स भरपूरदा बघायला मिळतो. सकाळीच एक आमच्याकडे ताई आले होते, त्यांची मुलीसाठी त्यांनी आमच्याकडं ब्रासलेट घेतलं PCODचं. तर PCODचे प्रॉब्लेम्स भरपूर जणांना आहेत, कारण कसे स्थूलपणा किंवा एका जागी बसून आपलं काम असतं, आपला व्यायाम, आपली हालचाल अजिबात होत नाही किंवा योगा वगैरे आपण करत नाहीये. कारण कसं तिशीनंतर आपल्या शरीराला व्यायामाची, योगाची गरज असते. आता माझाही प्रॉब्लेम खूप होता बरं का, कारण मला सुद्धा बघताय तुम्ही व्हिडिओ वगैरे, माझंही काम असं बसून आहे भरपूरसं काम आणि मला सुद्धा तो प्रॉब्लेम होता बरं का, पण मी स्वतः ते धारण केलं, मला स्वतःला चांगला रिझल्ट आला. मग मी तुम्हाला सर्वांना त्याचं सजेशन देत असते नेहमीच, कारण कसं असतं, फक्त सेल करायचे म्हणून तुम्हाला द्यायचं नाही, कारण तुम्हाला स्वतःचे रिझल्ट चांगले मिळायला पाहिजे किंवा तुम्ही ज्या कामासाठी, ज्या तुमच्या इच्छेसाठी घेताय ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे. असं प्रत्येक वेळेस म्हणजे नेहमीच माझा एक चांगला प्रयत्न असतो सर्वांसाठी. तर बघा, PCOD म्हणजे का, PCOD म्हणजे भरपूरशा ताईंना बघा रेग्युलर पिरियड्स येत नाहीत, रेग्युलर मासिक पाळी येत नाही, अशी भरपूरशा समस्या आहे. 2 महिने 3 महिन्यातून एकदा पाळी येते आणि त्यामुळे काय होतं, मानसिक ताणतणाव, स्ट्रेस खूप ताईंना आहे बरं का. त्यासोबत बघा, स्ट्रेस तर आहेच. स्ट्रेस कशामुळे येतो, तर ह्या गोष्टीमुळेच होतो, कारण आपल्या शरीरामध्ये जे काही खराब झालेलं जे काही रक्त असतं ते बाहेर पडत नाहीये. त्याच्यामुळे काय होतं, शरीरामधलं वजन अगदी झपाट्याने वाढतं, त्याचबरोबर आपली चिडचिड होते आणि मानसिक ताणतणाव खूप असतो, स्ट्रेसमध्ये सुद्धा आपण खूपदा जातो. त्यामुळे बघा, तुम्ही आपल्याकडे PCODचं ब्रासलेट नक्की तुम्ही ऑर्डर करा. तर हे ब्रासलेट जे आहे ते PCODसाठीच आहे, प्रेग्नन्सीसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. आणि सगळे जे स्टोन्स आहेत हे सगळे जमिनीतून आलेले असतात. तर एक मोठे दगड असतात, त्यापासून बघा पूर्ण हे ब्रासलेट बनवले असतं. तर आता बऱ्याचशाच ताईंचा असा सुद्धा प्रश्न आहे की ताई ह्याला चार्ज कसं करावं, ऊर्जित कसं करावं, ॲक्टिवेट कसं करावं. तर ह्याला चार्ज ॲक्टिवेट करण्याची अगदी सोपी साधी प्रोसेस आहे. तुम्ही रोज जसं की अगरबत्ती लावतो त्या धुरावरती तुम्ही रोज असं धरून तुम्ही गायत्री मंत्र म्हणा किंवा लक्ष्मीचा मंत्र म्हणा आणि ह्याला तुम्ही सिद्ध किंवा ह्याला पॉझिटिव्ह ॲक्टिवेट करू शकता.
त्याचबरोबर बघा, ह्याला स्वच्छ क्लीन कसं करावं, तर 1-2 महिन्यात एका महिन्यातून मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं ह्याला स्वच्छ करू शकता, कारण मिठामुळे निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे मिठाच्या पाण्यामधून तुम्ही हे स्वच्छ करून तुम्हाला पुन्हा हातामध्ये परिधान करायचं आहे. जेव्हा आमच्याकडे ऑर्डर करताना आमच्याकडून ऑर्डर करून तुमच्या घरापर्यंत पोहोचतं तेव्हा एक दिवस पूर्ण तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. का ठेवायचं आहे? कारण कसं असतं, आमच्याकडून आम्ही पूजाविधी करून देतो तुम्हाला, तुम्हाला चांगले रिझल्ट सुद्धा मिळतात. पण कसं असतं, कुरिअर बॉयची त्याच्या मॅनेजरची कत्र वादावाद किंवा भांडणं वगैरे झालेली असते, त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी आलेली असते किंवा अगदी रस्त्यावरून चाललाय कुरिअर बॉय आणि समोरच अपघात वगैरे होतो, तर अशा वेळी निगेटिव्हिटी आपल्या स्वतःमध्ये येऊ नये, त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये एक पॉझिटिव्ह करण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये सकारात्मकता असतेच, सगळ्यांच्याच असते, जसं माझ्या आहे. कारण जिथं आपण वर्षानुवर्ष देवी देवतांची सेवा करतो तिथं देवी देवतांचं एक चांगलं आणि पवित्र स्थान तयार झालेलं असतं. तर बघा, तुम्ही अगदी देवी देवतांच्या पवित्र स्थानामध्ये हे एक रात्र ऊर्जित होण्यासाठी, त्याला पॉझिटिव्ह करण्यासाठी किंवा त्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळण्यासाठी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी बघा, जसं की माझे गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत, माता लक्ष्मी आहे, माझे गोड स्वामी माऊली आहे, तसं तुमचे गुरु जे असतील त्या गुरुच्या पूजेनंतर तुम्हाला तुमच्या राईट हँडमध्ये परिधान करायचं आहे. ज्या इच्छेसाठी घेणार ते गुरुसमोर एक तुपाचा दिवा, एक अगरबत्ती लावून तुम्हाला ती इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला ती इच्छा बोलल्यानंतर गुरुच्या चरणाशी ठेवून एक रात्र नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला पुन्हा हे रत्न असं धारण करायचं आहे. तर हे बघा, पीसीओडीसाठी आणि प्रेग्नन्सीसाठी सुद्धा खूप चांगलं आहे बरं का हे आपल्याकडलं ब्रासलेट. त्यासोबत बघा, सगळ्या ब्रासलेटची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि हे ब्रासलेट 100% तुम्हाला रिझल्ट देतं. कसं असतं माहिती आहे का, हे जमिनीत आलेले सगळे जेमस्टोन आहेत आणि हे तुम्हाला एका रात्रीमध्ये रिझल्ट देणार नाहीत. कारण कसं असतं, 2-3 महिन्यानंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट किंवा ह्याचा इफेक्ट तुमच्यावरती तुम्हाला जाणवायला सुरुवात होते. तूप खाल्लं की रूप येत नाही, तसं प्रत्येक गोष्टीचं सुद्धा महत्त्व एक विशिष्ट आहे, सातत्य असायला पाहिजे. आणि रोज तुम्ही बघा एखाद्या चांगल्या ठिकाणी, जसं की तुमचं देवघरासारखी पवित्र जागा नाहीये, एका वाटीमध्ये काढून संध्याकाळी देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ते सकाळी पुन्हा आंघोळ करून एक तुम्ही बघा, आपल्याकडे अष्टगंध मिळतो, अष्टगंध थोडासा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, केशर असेल तर उत्तम, कारण केशरचा टीका लावला तुमच्या सगळ्या मनोकामना, सगळ्या विश पूर्ण होतात विशेष, आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. आणि त्यासोबत सकारात्मकता जास्त केशरमध्ये असते आणि हळदीमध्ये असते. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, एका वाटीमध्ये बघा अष्टगंध, आपल्याकडे ओरिजिनल अष्टगंध मिळतं, अष्टगंध टाकायचं आहे, गुलाबजल पवित्र जल टाकायचं आहे आणि ते मिश्रण एकत्र करून आपल्याला त्याचा टीका लावायचा आहे, एक आपल्याला कपाळाला आणि एक आपल्याला इथं लावायचा आहे. कारण हे जे चक्र आहे ते तुमचं बॅलन्स होतं आणि तुम्हाला जर तुमची चिडचिड होत असेल तर तुमचं एकदम माइंड फ्रेश करतं आणि दिवसभर तुमचं डोकं शांत राहतं. इथं ठेवल्यानं सुद्धा आपलं सेवन चक्र बॅलन्स होतं, जे की इनबॅलन्स झालेलं असतं. तर तो टीका लावायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या हातामध्ये हे ब्रासलेट परिधान करायचं आणि परिधान करताना म्हणायचं आहे की जो काही माझ्या शरीरात प्रॉब्लेम आहे, जो काही माझ्या शरीरामध्ये दोष आहे, जो काही पित्त वात कफ आहे, जो काही माझ्या शरीरामध्ये निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी परमेश्वरा, आणि मला सुद्धा तुमच्या सेवेचा कृपाशीर्वाद मिळू दे, तुमची माझ्यावरती कृपा राहू दे. हे जे पंचतत्व आहेत, जल, वायू, सगळे जे पंचतत्व आहेत त्या पंचतत्वांना विनंती करायची आहे की तुम्ही सर्वजण माझं संरक्षण करा. माझ्या शरीरामध्ये जो काही दोष आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, जो काही माझ्या शरीरामध्ये त्रास आहे तो तुमच्या कृपेने बाहेर काढा परमेश्वरा, तुमच्या कृपेने बाहेर काढा परमेश्वरा. असं परमेश्वराचं स्मरण करत जर तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या हातामध्ये परिधान करत असाल तर त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% मिळणार. आणि तुम्ही हा अनुभव तुम्ही मला काही दिवसामध्ये सांगाल. जसे की बघा, आपल्याकडे परवा ताई आल्या होत्या आणि कसं असतं, जे ज्यांचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत ते अगदी ॲक्युरेट माझ्या लक्षामध्ये. आता दिवसाला 50 ते 100 ताईंची व्हिजिट असते शॉपला. प्रत्येकासोबत व्हिडिओ काढणं मला शक्य होत नाही, पण जसं मला वेळ भेटतो आणि ज्यांना माझ्यासंग व्हिडिओ काढायची इच्छा आहे त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की होतो, कारण प्रत्येकजण लांबून येतं. आता मी यूट्यूबवरती असल्यामुळे प्रत्येक ताईला वाटतं की शीतलताईसंग व्हिडिओ करावा किंवा शीतलताईसोबत मला फोटो काढायचा आहे, असे भरपूरसे ताईंची एक इच्छा असते. तर बघा, ते त्यांचे चॅनलवरती माझ्या व्हिडिओ आणि तुमचे कसं असतं, अनुभव आपल्या चॅनलवरती आपण शेअर करतो, त्यामुळे कसं असतं की तुम्ही तुमचा आजचा अनुभव आणि त्यासोबत तुम्ही 2 वर्षाचा अनुभव सुद्धा तुम्ही कम्पेअर करता. अरे मी शीतलताईंच्या चॅनलवरती 1 वर्षापूर्वी माझा व्हिडिओ अपलोड केला होता माझ्या एका अनुभवासोबत आणि आज माझं एवढं चांगलं झालं आणि मला खूप भरभरून स्वामींनी, माता लक्ष्मींनी भरभरून दिलेलं आहे असं तुम्हाला स्वतःला सुद्धा वाटतं. तर एक आठवण सुद्धा आपल्या चॅनलवरती प्रत्येक ताईंची राहते आणि तुम्ही बघताय जी सेवा मी देते प्रत्येकाला त्या सेवेचा रिझल्ट मिळतो. जसं की धनलक्ष्मी कुंचन असेल, जी माझ्याकडून सेवा देते त्याचा रिझल्ट येत नाही असं होतच नाही. कारण कसं असतं माहिती का, परमेश्वराने प्रत्येक कार्यासाठी एक विशिष्ट व्यक्तीची निवड केलेली असते आणि आपल्या चॅनलवरती कधीच कोणाचं बघून किंवा कोणाची कॉपी कधीच आपण करत नाही. आपली कॉपी हजारो लोक करतात, कारण कसं असतं, व्यक्तिमत्व असं असायला पाहिजे की आपली कॉपी झालीच पाहिजे. जेव्हा कॉपी होते तेव्हा समजायचं की आपण सक्सेसफुल आहोत आणि आपलं अस्तित्व खूप मोठं आहे. आणि हे सगळं दिलंय ते स्वामींनी दिलंय. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. जरी स्वामी मूर्ती आर्टमध्ये कार्य आम्ही करत असेल तर याचे मालक, चालक सगळं काही स्वामी माऊली आहेत. तुम्ही बघताय उत्तरोत्तर माझी पूजा होते अगदी 10 बायच्या 10च्या खोलीतून. आज एवढं मोठं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप उगच उभं राहिलं राहिलं, कारण प्रत्येकाचा एक विश्वास आहे, प्रत्येकाची एक माझ्यासोबत जोडलेली अटॅचमेंट आहे. तुमची माझी एक प्रकारची नाळ जोडली गेलेली आहे आणि आपण सेवेतून स्वामींच्या आपण एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे बघा, प्रत्येक गोष्टी तुमच्या सर्वांचा विचार करून तुमच्या सर्वांच्या भल्यासाठीच आपल्याकडं आपण तर तुम्हाला देतो किंवा आपण तुम्हाला ते सजेस्ट करतो किंवा तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. तर आता पिसवळीचं जे ब्रासलेट आहे त्यासाठी भरपूर ताईंनी आपल्याला ऑर्डरसुद्धा केलेली आहेत बरं का. आणि एक तुम्हाला अनुभव सांगणार आहे, जसं की बघा, आपल्या घरामध्ये कोणी ड्रिंक करत असेल, कोणी दारू पित असेल किंवा वाईट सवयी असतील, चुकीच्या सवयी असतील, तर ह्या सवयी पासून दूर राहण्यासाठी आपल्याकडे एक हे मिळतं. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतोच. आणि कधी कधी बघा, तुम्हाला एक गोष्ट सर्वांनाच माहिती आहे, कारण आपलं चांगलं चाललेलं आपल्या दूरच्या लोकांपेक्षा आपल्या जवळच्या लोकांना बघवत नाही आहे. असे प्रकार किती जणांच्या घरामध्ये आत्ता होतात ते कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. कारण कसं असतं, आपली प्रगती बघवत नाही, त्यामुळे काय होतं, blackmagic, निगेटिव्हिटी, करणी बाधा, पिशाच्च अशा गोष्टी आपल्यावरती केल्या जातात. आणि ह्या गोष्टी तेवढ्याच खऱ्या आहेत बरं का. मी मानत नव्हते पण ह्या गोष्टी खऱ्या आहेत, कारण अनुभव घेतलेला आहे मी पण. तर बघा, कधी कधी बघा आपलं संरक्षणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं बरं का. आणि आपलं संरक्षण, आपलं प्रोटेक्शन नेहमी हे आपल्याकडलं बघा ॲमेथिसचं ब्रासलेट करतं. ॲमेथिस नावाचं एक रत्न आहे जो की शनीचं उपरत्न आहे. आता शनीचं रत्न तर नीलम आहे आणि उपरत्न म्हणजे ॲमेथिस. तर शनीचा उपरत्न जो आहे तो 20,000, 25,000, 30,000 अशा रेंजमध्ये आपल्याला ओरिजिनल मिळतो. आणि शनीचं उपरत्न तर हे ॲमेथिस आहे, तुम्ही नक्की सर्च करू शकता. तर ह्या ॲमेथिसमुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जर कोणी नशा करत असेल, ड्रिंक असेल, सिगारेट असेल, वाईट सवयी असतील किंवा वाईट नाद असतील, तर त्याच्यापासून संरक्षण हे ब्रासलेट करतं. तर एक ताई आहेत बरं का, भोसरीच्या आहेत ताई, तर त्यांचे मिस्टर सतत ड्रिंक करायचे आणि त्यांचा जो व्यवसाय आहे तो ट्रान्सपोर्टेशनचा आहे आणि त्याच्यामध्ये कंटिन्यू ते ड्रिंक म्हणजे तेव्हा सकाळी जर ताई गेली, माझे पैसा खूप आहे, पैसा अफाट आहे, पण ह्या व्यसनापासून आजपर्यंत माझ्या नवऱ्याची मुक्ती नाही झालेली. तर त्यांनी बघा असंच कुठेतरी बघितलं होतं की हे ॲमेथिस एक नावाचं स्टोन आहे. त्यांनी आमच्याकडे चौकशी केली, ताई मला ते रत्न हवं आहे, तुम्ही अवेलेबल करून द्या. तर ॲमेथिसची सुरुवात त्या ताईंपासून झाली. तर ॲमेथिस हे ब्रासलेट जे ताईंनी घेतलं ते त्यांच्या मिस्टरांच्या हातामध्ये परिधान केलं. तर ते बघा सकाळी गेले बारमध्ये की संध्याकाळीच उठायचे. पैसा भरपूर आहे, मित्र मित्र त्यांचे भरपूर, म्हणजे आता कसं असतं, असे दादा असणाऱ्यांचे मित्रसुद्धा आजूबाजूचे असेच असतात. तर पैसा म्हणजे आलेली जी कसं असतं माहिती आहे का, आपण खूप काबाड कष्ट करून आपण लक्ष्मी आपल्याकडे मिळवतो किंवा आपल्याकडे लक्ष्मी माता प्रसन्न असते, लक्ष्मी आकर्षित होते. पण कधी कधी नाही का खूप खूप अफाट पैसा येतो पण तो असा निघून जातो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या कष्टाचा पैसा कधीही दारू, जुगार, वाईट गोष्टीमध्ये खर्च करू नका, कारण ती लक्ष्मी असते आपली. तर तुमच्याकडे खूप पैसा असेल तर गरजूवंताला मदत करा, दानधर्म करा, अन्नदान करा. ज्या लोकांना कपडे नाहीत त्यांना वस्त्र तुम्ही द्या, किंवा ज्यांना दोन टायमाचं अन्न नाही आहे अशा लोकांना किराणा दिला तर हे तुमचं काम पुण्याचं होतं. पण कधीही आपला कष्टाचा पैसा आणि आपल्या चांगल्या कामाची, चांगल्या कर्माची लक्ष्मी कधी वाईट गोष्टीमध्ये खर्च करू नका. भले बरेच टाइम की माझे मिस्टर ताई ड्रिंक करत नाहीत, पण त्यांचे मित्र ड्रिंक करतात, त्यांना ते ड्रिंक पाजतात, हे सुद्धा चुकीचं आहे. कारण आपला पैसा जो आहे तो आपण खूप कष्ट करून मिळवलेला असतो आणि आपल्यावरती खूप कष्ट करून, खूप चांगले कर्म करून आपल्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न झालेली असते. त्यामुळे कधीही आपल्या पैशाचा दुरुपयोग कधी कोणी करू नका, चांगल्या गोष्टीसाठी नक्की करा. तर बघा, हे ॲमेथिस ब्रासलेट ताईंनी जेव्हा त्यांच्या नवऱ्याच्या हातामध्ये परिधान केलं तेव्हापासून त्यांचे मिस्टर बघा सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त नशेमध्ये असायचे, पण त्यांना ड्रिंक केली की त्रास चालू होतो, जसं की उलट्या, जुलाब असे त्रास चालू झाले. आणि त्या म्हणले की ताई, अवघ्या 8 दिवसामध्ये माझ्या मिस्टरांची ड्रिंक पूर्णपणे बंद झाली, कारण पिलं की त्रास झाला आणि त्रास झाला की कोणी ड्रिंक करत नाही, हा सुद्धा अनुभव आहे बरं का. आणि आज त्यांना इच्छा सुद्धा होत नाही, असा त्यांचा अनुभव आहे. तर हे ॲमेथिस्ट जी आहे ती व्यसनमुक्तीचं सुद्धा एक चांगलं रत्न आहे, उपरत्न आहे. त्याचबरोबर शनी प्रत्येकाला असतो, पण प्रत्येकालाच शनीची पीडा असते असं काही नाहीये. त्यामुळे शनी आपला स्ट्रॉंग करण्यासाठी किंवा शनीची कृपा होण्यासाठी सुद्धा ॲमेथिस्ट आपण रेग्युलर डेली आपल्या हातामध्ये परिधान करू शकतो. त्याचबरोबर बघा, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, करणी बाधा ह्याच्यावरती सुद्धा, blackmagicवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं संरक्षण करण्याचं काम करतं. ज्या ताईंना ॲमेथिस्ट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. त्याचबरोबर सुद्धा फिरोजा, आता या फिरोजाबद्दल सुद्धा भरपूरशा ताईंनी विचारलं. आणि आपल्याकडले सगळे जे काही ब्रासलेट किंवा जे काही स्टोन्स आहेत, रत्न आहेत, ते सर्टिफिकेट गव्हर्नमेंटच्या सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड आहेत आपल्याकडं. आणि किंमत फक्त 750. तुम्ही ऑनलाईन जरी खरेदी केलं, बऱ्याचशाच ताई आल्या म्हणे ते तुमच्याकडे जे हे स्टोन मिळतात, ब्रासलेट मिळतात किंवा रत्न मिळतात, आम्हाला माहिती नव्हतं. 1950, 2200 रुपयामध्ये खरेदी केलेले आहेत ताईंनी आणि ते सिद्ध केलेले नसतात, त्यामुळे आपल्याकडे सिद्ध करून मिळतात फक्त 750 रुपये प्लस कुरिअर चार्ज. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यासोबत बघा, ह्याच्यामुळे बघा हे फिरोजा, आता मी पण धारण केले, हे फिरोजाचं आपल्याकडे एक ब्रासलेट आहे. फिरोजा सुद्धा एक स्टोन आहे, तो तुम्ही नेहमी बघता, सलमान खान नेहमी घालतात, ह्याचं ब्रासलेट घालतात, काही लोक अंगठी घालतात, काहींच्या गळ्यामध्ये पेंडंट असतं. तर हे फिरोजा ब्रासलेट जे आहे ते तुम्हाला अगदी बंदुकीतनं गेलेली गोळी सुद्धा टच सुद्धा करत नाही, एवढं चांगलं प्रोटेक्शन आणि संरक्षण तुमचं करतं. तर संरक्षणासाठी आजकाल मुली सुद्धा सेफ नाहीये, तुम्ही बघता ह्या कलियुग आहे, त्यांच्या हातामध्ये सुद्धा तुम्ही आपल्या कॉलेजला मुली जात असतील तर त्यांच्या हातामध्ये, मुलांच्या हातामध्ये सुद्धा तुम्ही फिरोजा ब्रासलेट घालू शकता. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा आणि सर्टिफिकेट सोबत आहे. त्याचबरोबर बघा मनी मॅग्नेट पॅरेट. आता मनी मॅग्नेट जो पॅरेट जो स्टोन आहे तो काय करतो, मनी मॅग्नेट पॅरेट जो आहे फक्त मनी मॅग्नेट पॅरेट आहे आणि हेल्थ आणि वेल्थ दोन्ही मिक्स सुद्धा आहे आपल्याकडं. तर मनी मॅग्नेट पॅरेट जो आहे तो लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम आपल्या उद्योगामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये आणि आपण जी नोकरी करतो त्याच्यामध्ये आपल्या प्रमोशनसाठी सुद्धा खूप चांगला सपोर्ट करतं बरं का. मनी अट्रॅक्ट करण्याचं काम हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट करतं. मग तुम्ही सुद्धा तुमचा व्यवसाय असेल, शॉप असेल किंवा तुम्ही अगदी नोकरी करत असाल तर हे मनी मॅग्नेटचं ब्रासलेट सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तर परिधान करण्यासाठी बघा ह्याला सुद्धा धुरावरती ऍक्टिव्हेट करायचं आहे. त्याचबरोबर बघू शकता हे तुम्हाला सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट उत्तम क्वालिटीचं आहे आणि ह्याची किंमत सुद्धा फक्त 750 रुपये आहे. हे सुद्धा तुम्हाला ऍक्टिव्हेट करून मिळणार आहे आणि तुम्हाला ह्याच्यासाठी एक सॅनिटायझरची डिश मिळते, पण ती सध्या आपली बनायचं काम चाललंय, आल्यावर तुम्हाला ती सुद्धा मिळेल. ज्या ताईंना व्यवसाय उद्योगमध्ये खूप अडचणी आहेत, खूप प्रॉब्लेम आहे, प्रमोशन होत नाहीये किंवा मनासारखं तुम्हाला सॅलरी मिळत नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाहीये किंवा व्यवसायामध्ये अजिबातच बिझनेस होत नाहीये, अगदी बिझनेस ठप्प झालेला आहे, अशाने नक्की हॉटेल लाईन असेल, मेडिकल असेल, तुम्ही ॲडव्होकेट असाल, डॉक्टर असाल, सगळ्या लाईनमध्ये तुम्ही सगळ्या तुमच्या चांगल्या करिअरसाठी किंवा चांगल्या तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी तुम्ही हे धारण करू शकता. तर बघा, हे खूप सुंदर क्वालिटीचं आणि ओरिजिनल आहे, सर्टिफिकेट सोबत आहे, लॅब टेस्टेड आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता टायगर स्टोन. टायगर स्टोनबद्दल तर तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. टायगर स्टोन जो आहे तो मनामधली आपल्या भीती कमी करतो, कारण बऱ्याच जणांना अनामिक सारखी अपघाताची, सतत काही ना काही गोष्टीची भीती मनामध्ये खूप असते. तर बघा, भीतीवरती मात करण्याचं काम हे टायगर स्टोन करतं. जर तुमच्या मनामध्ये खूप भीती असेल तर तुम्ही सुद्धा हे टायगर स्टोन नक्की धारण करा. हे तसं तुम्हाला रिझल्ट एक महिन्यानंतर चालू होतो, कारण प्रत्येक रत्न, प्रत्येक गोष्टीचा वेळ लागतो रिझल्ट यायला. हळूहळू हळू तुमच्यावरती त्याचा इफेक्ट पडतो, इम्पॅक्ट पडतो. पण त्यासाठी तुमचं सुद्धा सेवेमध्ये किंवा ज्या गोष्टी घालणार त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता असणं खूप गरजेचं आहे. कसं असतं, काही जण प्रश्न विचारतात कमेंटमध्ये, खरंच फरक पडतो का, खरंच रिझल्ट आहे का? मनामध्ये किंतु परंतु शंका आली तर कोणतंच रत्न तुमच्यावरती काम करत नाही. हे मी स्टोन धारण केलंय आणि मला खूप बरं वाटते, मला खूप छान वाटते आणि माझा आत्मविश्वास जो आहे तो डबल झालाय, अशी मनामध्ये इच्छा व्यक्त करा. तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचे अनुभव आणि रिझल्ट नक्की येतील. तर बघा, सेवनचक्र ब्रासलेट. आता आपल्याला जे सेवनचक्र ब्रासलेट आहे ते शरीरामध्ये जे सेवनचक्र आपले इनबॅलन्स झालेले असतात ते बॅलन्स करण्याचं काम सेवनचक्र करतं. आणि हे सेवनचक्र घातल्यानंतर सुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. हे सुद्धा सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड आहे. त्यात बघू शकता, ज्यांची मानसिकता खराब झालेली आहे, ज्यांचं कशामध्येच लक्ष लागत नाही, मानसिकता पूर्ण बिघडलेली आहे आणि ज्यांना गुरुचं पाठबळ मिळत नाहीये, अशांनी आपल्याकडं सिट्रीनचं ब्रासलेट आहे, सिट्रीनचं ब्रासलेट ते तुम्ही नक्की धारण करा. तर हे जे ब्रासलेट आहे हा तुमचा स्वतःवरला कॉन्फिडन्स किंवा स्वतःवरला विश्वास आहे तो वाढवायचं काम करतो. त्याचबरोबर बघा, हे सिट्रीनचं ब्रासलेट आहे ते तुम्हाला मानसिकरित्या स्टेबल ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर बघू शकता, तुम्हाला स्ट्रेसमधून बाहेर काढतं आणि तुम्हाला गुरुचं पाठबळ तुम्हाला मिळतं. ह्याचे चांगले रिझल्ट आहेत. सिट्रीन ब्रासलेट ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता जास्त मोठ्या प्रमाणात आहे ते सुद्धा हे सेट्रीनचं ब्रासलेट परिधान करू शकतात. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. विशिष्ट असा थंडावा सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. ह्याची माळ सुद्धा आपल्याकडे होती आणि बऱ्याच त्यांना ब्रासलेट हवा आहे, कारण आपण जॉबला जातो किंवा ब्रासलेट हातामध्ये घालायला थोडंसं इझी पडतं, त्यामुळे हे सुद्धा सर्टिफिकेट सोबत सेट्रीनचं ब्रासलेट आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे.
त्यात बघू शकता थायरॉइड कंट्रोल, ज्यांना थायरॉइड कंट्रोलसाठी ब्रासलेट हवा आहे, हे बघा थायरॉइड कंट्रोलचं पण ब्रासलेट आहे. ज्यांना थायरॉइडचा जास्त त्रास आहे आणि थायरॉइड कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपल्याकडे थायरॉइड कंट्रोलचं सुद्धा ब्रासलेट उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर एज्युकेशन, आता आपली मुलं बघा एज्युकेशन असेल, कम्युनिकेशन असेल, त्याच्यामध्ये आपली मुलं वीक असतील तर त्यासाठी बघा तुम्ही आपल्याकडे एज्युकेशनचं ब्रासलेट घेऊ शकता. खूप चांगल्या क्वालिटीचं आहे आणि एज्युकेशन म्हणजे अगदी मी सुद्धा घातलंय बरं का हे 2-3 महिने, कारण मला सुद्धा गरज आहे. कारण मी आज व्हिडिओ बनवते किंवा मी आज यूट्यूबवरती आहे किंवा एक माझा आज व्यवसाय बिझनेस आहे, तर त्यासाठी मला पण नवनवीन आयडिया किंवा माझ्या मेंदूला चांगल्या नवीन चालना मिळण्यासाठी मी सुद्धा हे परिधान केलं होतं बरं का. 3 महिने मी घातलं होतं, खूप चांगला रिझल्ट आहे याचा. विश्वास ठेवून तुम्ही 100% घ्या. तुमची मुलं 10वी शिकत असतील किंवा तुमची मुलं 12वीमध्ये असतील, त्यांची परीक्षा चालू होते आणि अभ्यासामध्ये त्यांचं मन एकाग्रत होण्यासाठी, त्यांचं कॉन्फिडन्स वाढण्यासाठी आणि त्यांचं कम्युनिकेशन चांगलं होण्यासाठी तुम्ही नक्की हे ऑर्डर करा. सर्टिफिकेट सोबत आहे, लॅब टेस्टेड आहे. तर बघा हेल्थ आणि वेल्थ म्हणजे हेल्थ चांगली राहावी आणि वेल्थ म्हणजे पैसा राहावा, म्हणून मनी मॅग्नेट पॅरेटचं हे हेल्थ आणि वेल्थचं सुद्धा आपल्याकडे ब्रासलेट आहे. कारण तुम्हाला हेल्थ पण चांगली हवी आणि वेल्थ पण हवी, त्या दोन्हीचं ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे. हे सुद्धा सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड आपल्याकडे मिळेल. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. तर हे सगळे असे आपल्याकडे रत्न अवेलेबल आहे. त्यासोबत बघू शकता मास्टर हिलर, मास्टर हिलर सुद्धा आपल्याकडे आहे बरं का. मास्टर हिलरचं जे आहे ते सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचं काम करतं बरं का. बॉडी आपली जी आहे ती चांगली, आपली हेल्थ आपली चांगली ठेवते, आपली बॉडी चांगल्या प्रकारे काम करते आणि माइंड आपलं खूप असं काय म्हणतात त्याला, क्विक फास्ट चालतं बरं का. मास्टर हिलिंग असं या ब्रासलेटचं नाव आहे बरं का. त्यामुळे मास्टर हिलिंग जे ब्रासलेट आहे ते तुम्ही नक्की ऑर्डर करा. तुमच्या प्रमोशनसाठी किंवा तुम्हाला चांगलं करिअरमध्ये सक्सेस हवा असेल किंवा तुम्हाला हिलिंग पॉवर चांगली हवी असेल तर तुम्ही नक्की हे मास्टर हिलिंग ब्रासलेट परिधान करा. हे सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट सोबत मिळेल. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडं अजून एक आहे थायरॉइड कंट्रोल. आता मी दाखवलं थायरॉइड कंट्रोलचं पण आहे आणि शुगर कंट्रोल, डायबिटीज कंट्रोल. हे बघा डायबिटीज कंट्रोल, थायरॉइड कंट्रोल सुद्धा ब्रासलेट आपल्याकडे मिळतं. जे जे ब्रासलेट हवे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शॉपला व्हिजिट द्या आणि सुंदरसं पूजा साहित्य तुम्ही सुद्धा खरेदी करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.